फ्रेश मेथीचे अगदी सहज दोन बोटांनी तुटणारे असे ठेपले तुम्ही सुद्धा बनवू शकाल आणि भरपूर दिवस हे ठेपले अगदी असेच मऊ राहतील. एकदाच भरपूर सारे ठेपले बनवून तुम्ही दोन ते तीन महिन्यांसाठी सुद्धा मुलांना हे ठेपले हॉस्टेलवर किंवा बाहेरगावी जाताना सुद्धा देऊ शकता. आणि आठ दहा दिवसांसाठी कुठे प्रवासाला जाणार असाल तुम्ही तर हे ठेपले तर तुमच्यासोबत असायलाच हवे. ठेपले अधिक मऊ आणि खमंग होण्यासाठी पीठ भिजवण्यापासून अगदी एक दोन महिने ठेपले कसे स्टोअर करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं संगीताच्या मुदपाकखान्यामध्ये. ठेपले बनवण्याकरता मी शंभर ग्रॅम मेथीची भाजी निवडून घेतली आहे. अर्धा तास आधी ही भाजी मी धुवून ठेवली, त्यामुळे भाजीचं पाणी चांगलं तुटून जातं आणि मग ती आपल्याला चांगली चिरताही येते. भाजी छान अशी पान-पान निवडून घ्यायची, म्हणजे भाजी निवडताना अजिबात काड्या आपल्याला घ्यायच्या नाहीयेत, त्यामुळे ठेपले लाटताना ते अजिबात फाटत नाहीत. आता ही भाजी सुरीच्या किंवा कात्रीच्या मदतीने बारीक चिरून घ्यायची. मी कात्रीने चिरून घेते, तुम्हाला सुरीने सोयीचं पडत असेल तर सुरीने चिरून घ्या. भाजी चिरून झाली आहे. आता बाकीचेही साहित्य बघून घेऊ. तीन चार हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं. आलं आणि मिरचीची ही पेस्ट तयार झाली आहे. आता बाकीचेही साहित्य बघून घेऊ. शंभर ग्राम मेथीसाठी मी घेतले दोन कप गव्हाचं पीठ, दोन टेबलस्पून बेसन, एक टीस्पून ओवा, दोन टीस्पून तीळ, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, दोन टेबलस्पून तेल, एक टीस्पून कसुरी मेथी आणि पाव चमचा हिंग. याशिवाय घालायचे दोन चमचे दही. पण ठेपले जर एक ते दोन महिन्यांसाठी बनवत असाल तर त्यामध्ये दही घालू नका. आणि खात्रीने सांगते, दह्याशिवाय सुद्धा हे ठेपले तितकेच मऊ होतात. आता पहिली टीप पीठ भिजवण्याची. नेहमीसारखं डायरेक्ट सगळं मिक्स करून हे पीठ न भिजवता थोडं वेगळ्या पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवायचंय. त्याकरता पॅन गरम करून घेतलेलं तेल त्यामध्ये घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये ओवा असा दोन्ही हातांनी चोळून घालायचा. ओवा असा तेलात घातल्याने ठेपले छान खमंग होतात. आता घालायचे आहेत तीळ, मिरचीचं वाटण, पाव चमचा हिंग, मिक्स करून घ्यायचं हे. हळद घालायची आणि काश्मीरी लाल तिखटही घालून घ्यायचं. आता यावर कसुरी मेथी अशी दोन्ही हातांनी चुरून घालायची. कसुरी मेथी घातल्याने ठेपल्यांचा स्वाद खूप छान येतो. मिक्स करून त्यामध्ये चिरलेली मेथीची भाजी घालून घ्यायची. मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले असे परतून घेतल्याने ठेपले खूपच स्वादिष्ट होतात. आता झाकण ठेवून याला एक वाफ काढून घ्यायची. भाजीला मसाल्यांसोबत छान वाफ आली आहे. मसाल्यांचा खूप छान सुगंध घरभर पसरलाय. आता यामध्ये आधी गव्हाचं पीठ आणि दोन टेबलस्पून बेसन घालून घ्यायचं. मिक्स करून मी दोन चमचे दही घालून घेते आहे. पण जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की जर तुम्हाला महिनाभर किंवा त्याहून अधिक जास्त ठेपले टिकवायचे असतील तर त्यामध्ये दही घालू नका. गॅसची फ्लेम मी आता बंद करून टाकली आहे. पाच दहा मिनिटं हे झाकून आपल्याला या पिठाला वाफ काढून घ्यायची. मी आता हे झाकण काढून घेते. थोडं हे पीठ हाताने भिजवता येईल इतपत गार करून घ्यायचंय. पिठाला वाफ आल्यामुळे पीठ छान मऊ झालंय, त्यामुळेच आपले ठेपले खूप छान मऊसूत होतात. हे आता हाताने छान मळून घ्यायचं. अगदी थोडं कोमट किंवा साधंच पाण्याने आपल्याला हे पीठ आता भिजवून घ्यायचंय. थोडं थोडं करून पाणी घालायचं आपल्याला, सगळं पाणी एकदमच घालू नका. इतकं पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कप आणि त्याहून अधिक दोन तीन चमचे पाणी लागलंय. तुमच्या अंदाजाने पाणी वापरून इतपत मऊ पीठ आपल्याला भिजवायचंय. हे पीठ बघा हाताला अजिबात चिपकत नाहीये, असं मऊ आणि छान पीठ भिजवून तयार होतं. आता याला तेल लावून थोडं मळून घेते आणि दहा पंधरा मिनिटांसाठी हे पीठ झाकून याला मुरायला ठेवून देते. दहा मिनिटांनी या पिठाचे मी असे लिंबा एवढे गोळे करून घेते. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे कसेही गोळे बनवून घेऊ शकता. या साईजचे माझे वीस गोळे बनवून तयार झाले. आता सगळे ठेपले लाटून घेऊ. पिठावर किंवा तेलावर दोन्ही पद्धतीने हे आपण लाटू शकतो. आधी पिठावरचा ठेपला मी तुम्हाला लाटून दाखवते. त्याकरता एक गोळी मी पिठामध्ये भिजवून घेतली आणि असा पातळ ठेपला लाटून घेतला. तुम्ही बघू शकताय ठेपले किती सहज लाटून होत आहेत. इतके पातळ सगळे ठेपले मी लाटून घेणार आहे.
हा लाटून झालेला ठेपला आता प्लेटमध्ये काढून घेते. आता पुढचा ठेपला मी तेलावर लाटून दाखवते. तेलावरच्या ठेपल्यासाठी या गोळीला मी अगदी थेंबभर तेल लावून घेतलंय. खूप तेल लावायची आवश्यकता नसते. हा ठेपलाही बघा किती सहज लाटून होतोय आणि अजिबात ठेपला चिपकत नाहीये. हाही ठेपला तसाच पातळ लाटून घेते आणि यालाही प्लेटमध्ये काढून घेते. खूप महिन्यांसाठी ठेपले ठेवायचे असतील तर ठेपले पिठावर न लाटता ते तेलावर लाटून घ्या, म्हणजे ते खूप दिवस मऊच राहतात. ठेपल्यांसाठी अजून एक टीप देते. ठेपले भाजायला फार वेळ लागत नाही, कारण ते आपल्याला हाय फ्लेमवरतीच भाजायचे असतात. कारण लो किंवा मीडियम फ्लेमवरती ठेपले वातड होतात. त्यामुळे सगळे ठेपले आधीच असे लाटून घ्यायचे आणि हे ठेपले एकमेकांना अजिबात चिपकतही नाही. आता मी तवा गरम करून घेतलाय. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. एक एक ठेपला आपल्याला घालून पटापट उलटून पुलटून याला भाजून घ्यायचंय. एक बाजू उलटली की लगेच त्याला तेल लावायचं आणि फटाफट ठेपले उलटायचे. ठेपले अगदी एक मिनिटाच्या आत भाजून होतात. बघा किती छान झाला हा ठेपला भाजून. काढून घेते आणि लगेच दुसराही ठेपला घालते. लगेच तेल घालायचं, फटाफट उलटायचं. दुसऱ्या बाजूनेही तेल घातलंय. असेच भाजून हे ठेपले पटापट काढून घ्यायचे. गॅसच्या हाय फ्लेमवरती अगदी तीस सेकंदातच मी ठेपले फटाफट पलटून घेते आणि लगेच दुसऱ्या बाजूनी तेल लावून त्यांना असे नीट भाजून घेते. सगळे ठेपले आता भाजून झाले. तुम्ही बघू शकताय किती सॉफ्ट झालेत हे ठेपले. अगदी हलक्या हाताने सहज तुटतायत. आता भरपूर दिवसांसाठी ठेपले स्टोअर करायचे असतील तर तीही टीप सांगते. जर तुम्हाला मुलांना हॉस्टेलवरती किंवा बाहेरगावी जाण्यासाठी ठेपले द्यायचे असतील तर ठेपले बनवल्यानंतर आधी गार करून घ्यायचे. खूप वेळ हे ठेपले हवेमध्ये ठेवायचे नाहीये. त्यानंतर दोन दोन ठेपल्यांमध्ये एक बटर पेपर ठेवायला अजिबात विसरायचा नाही. दहा बारा ठेपल्यांचा एक एक बंच बनवायचा आणि क्लिंग फिल्म मध्ये त्याला रॅप करून ठेवायचा, म्हणजे लागेल तसा तसा एक एक बंच आपल्याला उघडून घेता येतो. त्यानंतर झिपलॉकच्या बॅगमध्ये मावतील तितके बंच तुम्ही एकत्र ठेवलेत तरी हरकत नाही. प्रवासामध्ये हे ठेपले अजिबात खराब होत नाही. आठ दहा दिवसांसाठी हे ठेपले तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवूनही खाऊ शकता. त्यानंतर मात्र भरपूर दिवसांसाठी हे तुम्हाला स्टोअर करून ठेवायचे असतील तर फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. खाताना लागेल तसा तसा एक एक बंच काढून मग ठेपले गरम करून घ्यायचे आणि खायला घ्यायचे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.